ज्यांच्या नेतृत्वाखाली आज हा मेळा आयो मेळावा आयोजित केला आणि ज्यांच्या प्रचारासाठी हा आज मेळावा आयोजित केला भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगिनी माननीय पंकजाताई मुंडे राज्यातील शाश्वत शेतीचे जनक माझे कायम मार्गदर्शक असणारे सख्य नसले तरी सख्यापेक्षा जास्त असणारे आणि माझ्यापेक्षा सत्तावीस वर्षांनी वयानं मोठं असणारे आदरणीय भैयासर व्यासपीठावर उपस्थित माननीय मीनाक्षीताई पाटील रिपाई कवाडे गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अनिलजी थरुपमारे राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय हरिभक्तपरायन परमेश्वरराव वाघोरे किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी पाटील जगनजी पाटील मुजी पठाण भाऊसाहेबजे नाटकर कुलचंद बोरकर मोहम्मद गोससेट सैयद समीर जगन्नाथजी धीरे कुमारराव ठाकरे अर्चनाताई बोरकर मुक्ताताई अर्दड शीतलजी साखरे व्यासपीठावर इथं उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर माझ्या भगिनीवर आणि भैया साहेबावर आणि आमच्या विजय प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि या लोकसभेची आष्टी विधान गेवराय विधानसभा मतदारसंघाची सर्वाधिक मताधिक्य देण्याची जबाबदारी ज्यांनी घेतली ते इथं उपस्थित माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावांना आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो सर्वप्रथम मी या साहेबांचे विजयराजेंचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं एवढा अभूतपूर्व मेळावा आपला उमेदवार माननीय पंकजाताईसाठी घेतला त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो ही लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये किंवा आगळ्या वेगळ्या वातावरणामध्ये होत्या खरं तर ही निवडणूक ना ग्रामपंचायतीची आहे ना पंचायत समितीची आहे ना जिल्हा परिषदेची आहे नगरपालिकेची आहे ना, -नगर ना विधानसभेची आहे ही निवडणूक देशाची आहे आणि देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये दे। आपल्या जिल्ह्यातून आपल्या सर्वांचं नेतृत्व कुणी करावं याचा निकाल तेरा मेला आपल्याला घ्यायचा आहे त्याच्यासाठी ही निवडणूक आहे आता एकीकडे ज्यांना राजकीय प्रदीर्घ अनुभव आहे दहा वर्ष विधिमंडळाचा आहे पाच वर्ष मंत्रिमंडळाचा आहे गेली अनेक वर्ष पक्ष संघटनेचा आहे आणि आपल्या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक वारी वस्ती तंड्यावरचा ज्याला सर्वकष अनुभव आहे अशा आपल्या पंकजाताई एकीकडे एक उमेदवार आहेत आणि दुसरीकडे जे उमेदवार सांगतोय आता येणाऱ्या काळात निकालाच्या दिवशी तो दुसऱ्या नंबरला राहतो का तिसऱ्या नंबरला राहतो ही बीड जिल्ह्याची जनता नक्कीच कळवेल पण सांगताना तो उमेदवार सांगतो इथं शेतीनिष्ठ शेतकरी आदरणीय भाईया साहेब शाश्वत शेतीच्या जनक म्हणून आपण या ठिकाणी सांगता आणि कायम कृषी विभागाचा मंत्री आपल्या सदी माझ्या पाठीशी आशीर्वाद म्हणून नक्कीच असतील कृषी म्हटलं की शेतकरी आणि समोरचा उमेदवारी म्हणतो की मी शेतकऱ्याचा आहे मला नेमकं बघावं लागेल कृषी मंत्री म्हणून की जो उमेदवार उभा आहे तो नेमकी कशाची शेती करतोय एवढा माल आता तो कशाची करत असेल हे केवराईकरांना सांगाव एवढा आणि नाही याची मला नक्की ना करायला निघाला तर विकासाची ब्ल्यू प्रिंट भैयासाहेबांनी या ठिकाणी आपल्या समोर मांडली असेल तर मला आपल्याला विचारायचं आहे की जात पात धर्म काढून पुन्हा हा बीड जिल्हा आपल्याला कायम दुष्काळी म्हणून ठेवायचा आहे का जात मला आपल्याला विचारायचं आहे की जात पात धर्म आपल्याला कायम दुष्काळी म्हणून ठेवायचा आहे का जात पात धर्म सोडून बीड जिल्हा कायम आपल्याला विकसित ठेवायचा आहे याचा निकाल आपल्याला तेरा मेला घ्यायचा आहे पंकजाताईंना प्रचंड बहुमतानं विजय करायचा केंद्र सरकारच्या के अनेक हो योजना ज्या योजनेचा हकुंभ हो आज या ठिकाणी करणार नाही पण आपल्यापैकी अनेक जणांना माहीत असेल या केंद्र सरकारने संबंध देशातल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं अठरा हप्ते शेतकऱ्यांना दिले फलही ते सहा हजार रुपये वर्षाला असतील आपल्या महाराष्ट्रामध्ये एक कोटी शेतकऱ्यांना आहे दरवर्षी वर्षाला सहा हजार रुपये या ठिकाणी आता मला सांगा या, या रुपये देताना कधी कुठली जात पात धर्म पाहिला नाही जो खातेदार शेतकरी त्याच्या खात्यावरती मोदी साहेबांनी सहा हजार रुपये टाकले भैया साहेब कृषी मंत्री म्हणून माझ्यावरून आपण फार मोठ्या अपेक्षा केल्या पण माझ्यावर कृषी मंत्री म्हणून जबाबदारी आल्यानंतर जर केंद्र सरकारचे सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या नावाला मिळत असेल आणि मीही खरं शेतकऱ्याचा पोरगा असेल तर त्या सहा हजार रुपये सोबत आपणही राज्य सरकारचे सहा हजार रुपये टाकले पाहिजेत असे बारा हजार रुपये आता शेतकऱ्याला या महाराष्ट्रातला एक कोटी हे राजे तुम्हाला आगे बढवून कोटीमध्ये राज्य सरकारने विचार केला नाही या शेतकरी या जातीचा आहे या धर्माचा याचा कधी विचार केला नाही मग उज्ज्वला गॅस असो मोफत अन्नाचा विषय असो मोफत मोफत वैठक्यसो या कुठल्याही गोष्टीमध्ये कधीच जात पात धर्म जर सरकारने केला नसेल निवडणुकीमध्ये या ठिकाणी जात पात धर्म का केला अरे छत्रपती शिवाजी महाराज डाव्या बाजूला ज्यांना पण पुष्पमाला अर्पण करून या ठिकाणी त्यांना मानाचा मुदळ घालून आजच्या सभेला सुरुवात केली आज का हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण त्यांचं रयतेचं उभं केलेलं राज्य त्यांनी मिळवलेला त्या काळामधलं अभूतपूर्व यश हे फक्त युग पुरुष एकट्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मिळालं असेल का त्यामुळे स्वराज्य उभं करत असताना युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण दिली की कुठलंही रयतेचं राज्य उभं करायचं असेल तर ते रयतेचं राज्य उभं करताना त्या रयते मधल्या अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन या ठिकाणी स्वराज्य उभं करावं लागत हे छत्रपती जी आपल्याला शिकवायला ते विसरून छत्रपती शिवाजी महाराज घरावर पावन खिंडी पावनखिंडीमध्ये बाजीराव बाजी, बाजी प्रभू देशपांडेंनी एकट्याने खिंड लावलेली लढवलेला इतिहास आपण विसरू शकत नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागेवर जीवन झाले जाणार मदारी भेटर जाणार एवढाच काय बहिरजी नाईक असतील छत्रपती शिवाजी महाराज नसताना सुद्धा नर्मदा नदीच्या पलीकडे जाऊन ब्राह्मणपूर ताब्यात स्वराज्यात आणण्यासाठी कधी कुणी नेमाजी शिंदेची जात कुठली विचारलं नाही बहिरजी नाईकची जात कुठली विचारली नाही मदारी भेटर कुठल्या धर्मात होता हे बघितलं नाही महाराज कुठला होता बघितलं नाही भाजी प्रभू देशपांडे काय करत होते छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं नाही पण आता मात्र निवडणुकीमध्ये कोण जातीचा आणि कोण पातीचा याबाबत जर निवडणूक होणारी असेल तर हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेच्या राज्यात जो गावगाडा आपल्याला शिकवला अकरा पगड जाती धर्माला सगळ्याला सुखा दुखात घेऊन सोबत गेला आज तो गावगाडा बिघडण्याची परिस्थिती या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीत निर्माण झाली आहे याचा विचार या निवडणुकीमध्ये करावा लागेल पाच वर्षाला निवडणुका येतील प्रत्येक पाच वर्षावर वेगळ्या मुद्द्यावर निवडणुका जातील पण माझ्या दृष्टीनं देशात तिसऱ्यांदा मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री होणं हो या बीड जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक सुद्धा फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच लढवली गेली पाहिजे दुसऱ्या कुठल्याही नाही आणि मला सांगा आता ताई एकीकडून आपल्या उमेदवार महायुतीच्या आणि समोरून उमेदवार आहे त्याला इमानदारीनं सांगा की बीड जिल्ह्याच्या जनतेला खरा विकास काय पाहिजे हे सांगू तरी शकल का एवढ्यावर त्याला जर बीड जिल्ह्याच्या जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये दे। कारण देशाची इलेक्शन आहे जर एखाद्या हिंदी चॅनल येऊन तिला भी त्याला विचारलं की बाबा रे बीड जिल्ह्याला विकास काय पाहिजे जरा हिंदीत सांगशील का, हिंदी का। सांगता येईल आपल्याला देशाच्या सर्व देशाच्या इच्छा असो नसो ज्या सुद्धा मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून बसलेला असतील तर त्यावेळेस आपल्या या बीड जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न सुटतील का नाही हे मला तुम्ही अरे मी विश्वास देतो ना ताईला स्वर्गीय मुंडे साहेबांनी ना आम्हाला कुणालाही अशी शिकवण दिली नाही की कधी जात पात धर्माचं राजकारण करा आम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालं समाजकारणात राजकारणात आहेत आम्ही कधी जात पात धर्म या विषयावरती कधी राजकारण केलं नाही वेळ आली तर ते फक्त ताईनी सुद्धा मी सुद्धा विकासाचं राजकारण केलं विकासाच्या पलीकडे दुसरं काहीच आणि भैया मी आज आभार मानतो आपण शाश्वत शेतीचे राज्याचे जनक आहात आणि शाश्वत शेती ही सुरुवात कुठून करायला पाहिजे राज्यात तर ती गेवराईतून करायला पाहिजे हे जे मुद्दा आपण गेवराईच्या विकासाचा मांडला ते या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की मला माहिती आहे गेला भैया साहेबांनी शब्द दिला एकदा शिवछत्राने शब्द दिला तर त्या शब्दाच पालन जेवढं भैया साहेब करतात तेवढं राजे करतात तेवढेच आपण सुद्धा त्यांचे अनुयायी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुम्ही नशीबवाना जस तुम्ही शिंदफोणीच्या आणि गोदावरीच्या मध्ये येता भैया साहेब आपल्या जय भवानी कारखान्याने पाच लाख टनाच क्रशिंग केलं ही साधी गोष्ट आहे का पाच लाख आणि याच्यामध्ये सहा लाख केलं का एक लाख काम सांगितलं हो मला सहा लाख झालंय म्हणते तुम्ही मला पाच लाख सांगितले हो। आमग पाच पण आपल्याला विश्वास देतो नदी पात्रातील नातापूर कंट्रोल सरा नदीवरील नामलगाव कोल्हापुरी बंद्या बंधाऱ्याचे निम्न पातळी बंधाऱ्यात रूपांतर करून या ठिकाणी राक्षस भवनला काळजी घेतलीच पाहिजे शनिदेव आहे आणि तिथ पूलवाला निम्न पातळी बंधाऱ्याची मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे मोजे तांदळा येथे नवीन सातवन तलाव आणि चकलंबा पाचेगाव सुलतापूर भारत जातेगाव व सिंधखोरी या पाजर तलावाचे सातवन तलावात रूपांतरित करावे आणि केवराई भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचे शेतीला लागणाऱ्या पाण्याचे आणि पिण्याला प्यायच्या पाण्याचे कायमस्वरूपी प्रकरण निकाली काढाव्यात ही जे या ठिकाणी भूमिका मांडली आणि आमच्या दोघांकडून अपेक्षा व्यक्त केली आहे मी वचन देतो राज्याचा तो आज आहे म्हणून मला माहित नाही उद्या असेल नाही मी आज या ठिकाणी सांगतो आचारसंहिता तर चार जून संपेल पण जेवढे आपण या ठिकाणी मागणी केली आहे ती निम्न बंधाराची असेल बाजार तलावाची साठवण तलाव करण्याच्या संबंधात असेल कि बिल पूल वजा निम्न बंधारा करण्याचा मागणी असेल आपल्या या मतदारसंघातील पस्तीस हजार एकर जमीन ही पाण्याखाली आणण्याचा जो तुम्ही घेतलेला निर्धार ते एक वर्षाच्या आत पूर्ण करून देण्याचं वचन मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं देतो पण एक शब्द मला सुद्धा आपल्याकडून पाहिजे एवढं सगळं जर एकदाच घेऊन एका वर्षाच्या आत दिलं तर आपण सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीत आता ताई महायुतीच्या उमेदवारात जेवढं मागितलं ते कुठल्याच मतदारसंघाने एवढी मागणी आणखीन केली नाही जेवढी गेवराईने केली आहे पण निश्चित पलीकडे जाऊन आम्ही गेवराईचा गेवराई, गेवराई तालुक्यामध्ये स्वाभाविक सोयाबीन पेक्षा कापसाचं उत्पादन जास्त घेतलं जात राज्य सरकार म्हणून ज्या वेळेस डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी प्लॅन पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी तयार करण्यात आला तर त्यावेळेस सर्वात मोठ कॉटनच पार्क म्हणजे कपाशी केंद्र आणि त्या कपाशीसाठी वेगळी एमआरडीसी कुठे करायची निर्णय झाला तर ती केवराय मध्ये करायचा निर्णय झाला हे आज कानी जर, मोठा -मोठा या ठिकाणी जबाबदारीपूर्वक आणि जर अशा कॉटन पार्क मध्ये मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट आणायचे असतील केंद्रातून मोठे प्रकल्प आणायचे असतील तर आपल्याला पंकजाताईशिवाय दुसरा पर्याय कोणीही नाही याची जाणीव ठेवा जात पाद धर्म बाजूला आता ज्या पद्धतीनं लढाई चालली मला विचारायचं आहे आपल्यापैकी अनेक जण वडीलधारी आहेत ज्यांनी अनेक निवडणुका बघितल्या असतील अनेक निवडणुका वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीनं लढल्याला बघितल्या असतील अशी काही कुणाला माणूस म्हणून अशी व्यवस्था आहे का हो की या जन्मी लिहून ठेवायचं देवाला हे देव मोदय विषय मला माझ्या इच्छेप्रमाणे फलाण्या धर्मात फलाण्या जातीत फलाण्याच्या पोटी जन्मी खाल आणि ते पाठवायचे देवाला पुढच्या वर्षी तसं तुम्हाला मिळ असं काय व्यवस्था का? आहे अरे जी जात नाही ती जात जात नाही ती जात म्हणून हा जोडून माझी कळकळीची विनंती आहे की केवराईच्या शाश्वत विकासासाठी महाराष्ट्रामध्ये नाही तर चार राज्यामध्ये ऊस तोड मजुराचा पुरवठा कुठून केला जातो तर तो ऊस तोड मजुराचा म्हणून हा बीड जिल्हा ओळखला जातो आपल्यासाठी हे शोभनीय नाही आहे विचारलं तर ऊस तोडायला आलोय म्हणल्यावर शंभर फेटीचा आनंदही होतो आणि पुन्हा तो ऊस तोडायला आलोय म्हणून पोटाची खळगी भराला ते कानावर ऐकल्यानंतर मान सुद्धा खाली जाते हे चित्र आपल्याला बीड जिल्ह्याचं पूर्णपणानं बदलायचं आहे तर देशात पुन्हा तिसऱ्यांदा मोदी साहेब बसणार असतील तर मोदी साहेबांच्या सोबत या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व हे ताईने या ठिकाणी केलं पाहिजे आणि खेचून पाच वर्षात केंद्राचा आणि राज्याचा निधी एकत्रित आणून पाच वर्षाच्या आतच बीड जिल्ह्याचं मागासले पण हे मागासले पण कायमपासून काढायचं आणि बीड जिल्हा हा ऊस मुद्राचा जिल्हा नाही तर ऊस उत्पादक जिल्हा ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून आपल्याला ओळख निर्माण करायची म्हणून तर भैया साहेबांनी कॅपॅसिटी कारखान्याची वाढवली आहे म्हणून मला ज्या ठिकाणी बोला, बोलायचं नाही माझ्या नंतर आणखी उमेदवार म्हणून काय बोलणार आहे पण एक निश्चित सांगतो मला भैया साहेबांनी जरी कायम मी कृषी मंत्रीच राहावं अशी सदिच्छा दिली असली तरी मी त्यांचा अतिशय छोटा लहान भाऊ आहे त्यांनी दोन मुद्दे सांग मी मात्र तुम्हाला कायम माझी राहावं अशी सदिच्छा देणार नाही माझा आवडतं खातं आहेच कारण शेतकरी आहे आणि माझ्या जर मोठ्या भावाच शाश्वत शेतीच स्वप्न पूर्ण करायचं असेल तर भाऊ म्हणून कृषी मंत्री मीच पाहिजे स्वप्न पूर्ण करायचं म्हणून मला या ठिकाणी जाणीवपूर्वक आज आपल्याला सांगायचंय आता पंकजा तैरा निवडून आणणं आणि ते सर्वाधिक पठाणा निवडून आणणं हे तुमच्या आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे बीड जिल्ह्याच्या प्रत्येक जाती धर्माचा या ठिकाणी त्या विजयामध्ये त्या आहुती देण्याचा आपला सगळ्यांचा प्रश्न आहे ती आहुती द्याल एवढीच कळकळीची कल विनंती करतो आणि गेवराईचे सर्व प्रश्न या ठिकाणी पूर्णपणानं मार्गी लावण्यासाठी शब्द देतो पण तुम्ही सुद्धा शब्द द्या की परोळीच्या बरोबरीनं केवराई विधानसभा मतदार संघातून सुद्धा पंकजा ताईला तेवढंच मर्यादिक्य तुम्ही द्या एवढा शब्द मला तुमच्याकडून पाहिजे देणार का दोन्ही हात वर करून भाई सर तुम्ही हात वर केले शेतकरी तुम्हाला हात वर करायला अवघड असेल तर म्हणून आज तुमचा हा सगळ्यांचा विश्वास पाहता मला विश्वास आहे की आपण सगळे मिळून या बीड जिल्ह्याचा सर्वांगिण विकास ताईंच्या खासदारकीच्या नेतृत्वाखाली मिळून करू हा विश्वास तुम्हाला मी या निमित्तानं देतो आणि भैया साहेब आपल्या सर्व शुभेच्छा देत असताना तुम्ही म्हणलात की बहीण भावावर या शिवक्षेत्राच्या सातबारावरती कर्ज असेल आमच्या तुमच्या सातबारावरती पहिलं नाव तर लावा नाव लावल्यावर कर्ज पडल म्हणून आमच्या दोघांचं अगोदर तुमच्या सात बऱ्यावर नाव लावा मग त्याच्यावर कितीही कर्ज पडलं तरी चालेल फेरायची ताकद आपल्यात निश्चित आहे एवढा विश्वास द्या आणि अधिक सर्वाधिक या गेवराई विधानसभा मतदारसंघातून सगळे मिळून घ्यावी एवढी हात जोडून कळकळीची कल विनंती करतो शेवटी आम्हाला छत्र एकच आहे आणि एवढी चांगली सदिच्छा त्यांनी दिलेली आहे की त्यामुळं आणखीन कुठली सदिच्छा नको भले कृषी मंत्री कायम राहील का नाही हे माहित नाही पण मरेपर्यंत शेतकरी म्हणून मी नक्कीच राहणार आहे एवढं तर निश्चित आहे भैया साहेब फार मोठ्या अपेक्षा आहेत आमच्या आपल्याकडून आपल्या सगळ्यांच्या कडून खाली काही वातावरण असेल तर वाता ती वातावरणामध्ये बदल करायची ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे ती ताकद नक्कीच या निवडणुकीमध्ये पंकजाताईच्या पाठीमागं उभं कराल एवढ्या मी आपल्याला विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी